Jnana Prabodhini संशोधन संस्थेद्वारे चालवल्या जाणाऱ्या सहा महिन्यांच्या डिस्टन्स कोर्सचे हे सगळे विद्यार्थी. वयाने इतके मोठे. अहो, शिकण्याला वय नसतं, मनात शिकण्याची इच्छा हवी बस. आमच्या बाल व किशोरांचे मानसशास्त्र क्षमता संवर्धन या सहा महिन्यांच्या दूरस्थ अभ्यासक्रमाचे हे सगळे विद्यार्थी. अभ्यासक्रमाच्या या एकोणचाळीसाव्या बॅचमध्ये कोणी डॉक्टर आहे तो कोणी प्राध्यापक, शिक्षक, पालक, योगा टीचर, इंजिनियर, मुख्याध्यापक अशा विविध पदांवर कार्यरत असणारे हे सर्वजण मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या ध्येयाकडे प्रयत्नपूर्वक वाटचाल करत आहेत. डिस्टन्स कोर्स असला तरी प्रशिक्षणाच्या निमित्तानं दोन दिवस जमलेले हे सगळेजण अगदी मूल बनून गेले. मुलांसोबत काम करण्यासाठी स्वतःमधलं मूल जिवंत ठेवावंच लागेल, नाही का? मुलांमधल्या क्षमतांचा विकास आपण इंटरेस्टिंग पद्धतीनं कसा करू शकतो हेच शिकले सर्वजण या इंटरेस्टिंग प्रशिक्षणामधून.